लोकशाही राजवटीत निवडणूक म्हणजे लोकोत्सव असतो. या उत्सवात अधिकाधिक मतदान व्हावं यासाठी प्रशासन विविध पातळीवर प्रयत्नशील आहे. त्याचाच एक भाग म्हणून इचलकरंजीतील Gangamai Girls High School and Junior कॉलेजच्या वतीनं मतदान जनजागृतीसाठी अभिनव उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये मुलींच्या अभिनव मांडणीतून मतदान करा हे शब्द तयार करण्यात आले होते. या रचनेचं छायाचित्र आणि चित्रीकरण पालकांपर्यंत पोहोचवून मतदान जागृती करण्यात आली. मतदानाच्या राष्ट्रीय कार्यात सर्व मतदारांनी सहभागी होऊन मतदान करण्यासाठी शासन विविध पातळीवर प्रयत्नशील आहे. या अंतर्गत इचलकरंजीच्या प्रांताधिकारी मौसमी चौगुले आणि महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत Gangamai Girls High School and Junior कॉलेजमध्ये मतदान करा या शब्दानुरूप मुलींची रचना करण्यात आली होती. त्याचं छायाचित्र आणि चित्रीकरण पालकांपर्यंत पोहोचून अभिनव उपक्रमाद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुप्रिया गोंदकर यांनी लोकशाहीतील मतदानाचं महत्त्व विशद करून विद्यार्थिनींनी मतदान करण्याचा संदेश अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन केलं. महापालिकेचे आयुक्त दिवटे यांनी मतदारांना केलेल्या आवाहनाच्या प्रती विद्यार्थिनींना देऊन पालक मतदारांपर्यंत पोहोचवण्यास सांगितलं. यावेळी मी या सार्वत्रिक निवडणुकीत जरूर मतदान करेन अशा आशयाचं संकल्पपत्र पालकांकडून भरून घेण्यासाठी सर्व विद्यार्थिनींना देण्यात आलं. या उपक्रमासाठी ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य RS Patil, उपमुख्याध्यापिका SS Bhasme, पर्यवेक्षक VN Kamble, SV Patil, क्रीडाप्रमुख प्राध्यापक शेखर शहा, डॉक्टर राहुल कुलकर्णी, राजेंद्र कडाळे, आनंद सुतार, SN Powar यांनी सहकार्य केलं.